श्रीराम स्मृत ऋषी पंचमीच्या व्रताचा व का हे व्रत कोणीही केले तरी चालते स्त्री पुरुष उद्वा स्त्री सर्वांनी करावे हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या पंचमीला पहिल्या शुक्ल पक्षातील पंचमीला करावे आई दुपारी तीर्थाच्या ठिकाणी नदीवर जावे सखी वस्त्रासहित स्नान करावे व पांढरे वस्त्र नेसावे नंतर आरंधतीसह शिवलिंग व सप्त ऋषी वाळूचे करावे त्यांची पूजा करावी स्नान घालून विभूती विभूतीभस्म वाहून पांढरी फुले वाहवीत व सात प्रदक्षिणा घालाव्यात नंतर गणपतीची कहाणी सांगावी किंवा ऐकावी नंतर ऋषी पंचमीची कहाणी सांगावी किंवा ऐकावी ती कहाणी अशी आयका ऋषी शुराण नाथोची कहाणी आठपाठ नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता तो आपला शेती भाती करून सुखानं नांदत होता एके दिवशी काय झालं त्याची बायको शिवेनाशी झाली विटा तसाच घरात का त्या दोषानं काय झालं तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला त्या बाईला आपला पुत्रीचा जन्म आला देवाची करणी दोघही आपल्या मुलाच्या घरी होती तो मोठा धार्मिक होता देवधर्म करी श्राद्ध पक्ष करी आल्या ब्राह्मणांचा समाचार घे एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं बायकोला सांगितलं आज माझ्या आई वडिलांचं श्राद्ध आहे खीरपुरीचा स्वयंपाक कर ती मोठी पतिव्रता होती तिनं चार भाज्या केल्या चार कुसंबिरी केल्या खीरपुरीचा स्वयंपाक केला इतक्यात काय चमत्कार झाला खिरीचं भांडं उघडं होतं त्यात सर्पानं आपलं गरळ गरळ टाकलं हे त्या कुत्रीनं पाहिलं मनात विचार केला ब्राह्मण खीर खातील मरून जाते मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल म्हणून ती उठली पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली ब्राह्मणाच्या बायकोला राग आला तिनं जळकोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं तो स्वयंपाक टाकून दिला पुन्हा स्वयंपाक केला ब्राह्मणांना जेवू घातलं कुत्रीला उलट देखील घातलं नाही सारा दिवस उपास पडला रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि अप्रोच करून रोडू लागली बैलानंच तिला कारण विचारलं तशी ती म्हणाली मी उपाशी आहे आज मला अन्न नाही पाणी नाही खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं ते माझ्या दृष्टीस पडलं ब्राह्मण मरतील म्हणून मी त्या पातीला जाऊन शिवले माझ्या सुनेला राग आला तिनं जळकोलीत घेऊन माझी कंबर मोडली माझं सारं अंग दुखत आहे ह्याला मी काय करू बैलानं तिला उत्तर दिलं तू आदल्या जन्मी विटा चिचा विटा घरात कालिवलास त्याचा संपर्क मला झाला त्या दोषानं मी बैल झालो आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं तोंड बांधून मारलं मी देखील उपाशीच आहे त्याचं श्राद्ध फुकट गेलं हे भाषण मुलानं ऐकलं लागलाच उठून बाहेर आला बैलाला चारा घातला कुत्रीला अन्न घातलं दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं मनात फार दुःखी झाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठला घोर आनण्यात गेला ऋषीचा मेळ पाहिला त्यांना साष्टांग नमस्कार घातला ऋषींनी त्याला प्रश्न केला तू असा चिंताक्रांत का आहेस मुलानं सांगितलं माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला पुत्रीचा जन्म आला आहे त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी बोललो आहे कृपा करून मला उपाय सांगा तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं तू ऋषी पंचमीचं व्रत कर ते व्रत कसं करावं भाद्रपदाचा महिना येतो चांदण्या पाखातील पंचमी येते त्या दिवशी काय करावं ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं आघाड्याची प्रार्थना करावी त्याच्या काष्टानं दंत धावन करावं आवळकाठी कुटून घ्यावी तीळ वाटून घ्यावे ते तेल केसाला लावावं मग आंघोळ करावी धुतलेली वस्त्र नेसावी चांगल्या ठिकाणी जावं अरुंधती सह सप्त ऋषीची पूजा करावी असं सात वर्ष करावं शेवटी उद्यापन करावं त्या व्रतानं काय होतो रजस्वलाचा दोष नाहीसा होतो पापापासून मुक्तता होते नाना तीर्थाच्या स्नानांचं पुण्य लागतं नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं मणि इच्छिल कार्य होत मुलानं ते व्रत केलं त्याचं पुण्य आईबापांना दिलं त्या पुण्यानं काय झालं दोष नाहीसा झाला आकाशातून विमान उतरलं बैल होता तो सुंदर पुरुष झाला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघं विमानात बसून स्वर्गात केली मुलाचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा हो ही साठा उत्तराची पाचा उत्तरी सुपळ सपडून संपूर्ण Ya era muy bien, Samantha.